वखारी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. जालना तालुक्यातील वखारी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम ग्रामपंचायत कार्यालय येथे तसेच जिल्हा परिषद शाळा येथे देखील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानंतर गावातील विठ्ठल रुक्माई मंदिरावर महिलांना कचराकुंडीचे वाटप करण्यात आले. वखारी गावात जागोजागी मोठमोठ्या कचराकुंडी लावण्यात आल्या असून महिलांना या कचराकुंडीत कचरा टाकण्यासाठी कचरापेटा ग्रामपंचायत कार्यालय वखारी यांच्या अंतर्गत वाटप करण्यात आले. महिलांनी सुका कचरा त्या पेटीमध्ये टाकून त्या गावातील जागी जागी लावलेले मोठमोठे कचराकुंड टाकण्याचे आदेश देखील देण्यात आले. या कचराकुंड मिळून महिलांनी खूप मोठे समाधान व्यक्त केले. आता जो कचरा आजूबाजूला पडत होता, आता तो कचरा थेट कचरा कुंडीत जाणार असल्याने गावातील वातावरण आता स्वच्छ आणि सुंदर राहणार आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तसेच कचरापेटी वाटप करण्यानिमित्त जमलेले गावकरी, गावाचे प्रथम नागरिक सरपंच सौ सत्यभामा काकासाहेब घुले पाटील, तसेच उपसरपंच संदीप बोरुडे, तसेच ग्रामविकास अधिकारी शिवानी बोंडले मॅडम, तसेच वखारी गावातून नुकताच बदली झालेले ग्रामविकास अधिकारी महेश वझरकर सर, तसेच चेअरमन काकासाहेब घुले पाटील, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष हरिश्चंद्र पाटील, गावातील नागरिक सुरेश शिंदे, राजू घुले, तातेराव जाधव, कृष्णा कसबे, भरत घुले, अर्जुन घुले, ज्ञानेश्वर काठोरे, नामदेव भालेकर, उत्तमभाऊ घुले, ज्ञानदेव खरे, जगन्नाथ घुले, विशाल घुले, नितीन मोठे, सीताराम जाधव, तसेच अंगणवाडी सेविका व अनेक नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.